माझ्या वडिलाकडे पैसे बी नाहीत घ्यायला यासाठी मी इकडे येऊन कपडे घ्यायलो आणि सोयाबीन बी गेलं सगळं गेलं आता पाणी एक बार येऊन पडून गेले नंतर काय नाही काही नाही त्यासाठी आम्ही इकडे बाजारामध्ये येऊन कपडे घ्यायलो शेतकऱ्याचा काहीच नाही काहीच मदत भेटली नाही सरकार म्हणते विमा पडला हे पडला ते पडला आहे विमा काहीच पडलं नाही आम्हाला तर जुने कपडे घ्यायलो यासाठी इथं शंभर रुपयाला कसं काय आंग झाकते ना, एक ना, एक ना, एक ना एक काही बी गेलं तर अंग झाकून जाते शाळेमध्ये जायचं तर कसं उघड्या कपड्यावर जायचं तसं लिहून कोणते गाव आहे ना शंभर रुपयाचे आहे ना आमचं अंग तर झाकायला ना त्यासाठी आम्ही इकडे बाजारामध्ये येऊन शंभर रुपयाचे कपडे घ्यायलो पायी आंदोलनात आम्ही पण थांबावं मी पण आहे मी पण येणार आहो पायी कारण आम्ही जे शब्द दिला ते शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली व्याख्या या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्यंबकेश्वर राक्षस भवन किंवा लसीकरण झालं होतं गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले भेटवून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे तर त्यामध्ये अधिक काही काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोरेवर येतो आहे आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतं ये मशीन बार ये मशीन ये मशीन ने क्या किया देश की जनता ये आजादी छुट्टी है देश की जनता भूखी है ये आजादी छुट्टी है देश की जनता भूखी है